नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या बाधितांना विशेष पॅकेज जे आहे राज्य सरकारनं जाहीर केलेले आहे. आता या पॅकेज अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. या जी आर अंतर्गत तुम्हाला मी तालुक्यांची यादी सुद्धा दाखवणार आहे. कोणत्या तालुक्यांना या योजनेअंतर्गत जे विशेष पॅकेज अंतर्गत पात्र करण्यात आलेले. आपण सर्वात अगोदर तालुके बघून घेऊया, त्यानंतर किती रुपये मिळणार तुम्हाला, कोणत्या कारणांसाठी किती रुपये मिळणार याची सुद्धा माहिती या जी आर मध्ये देण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर आपण तालुके बघून घेऊया. प्रत्येक जिल्ह्यांचे आपण तालुके बघून घेणार आहोत, ज्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुक्यांची संख्या आहे. या दोनशे त्रेपन्न तालुक्यांना या ठिकाणी जे आहे विशेष पॅकेज जे आहे राज्य सरकारमार्फत एकतीस हजार कोटी रुपयांचा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. आता प्रत्येक जिल्ह्यांची आपण माहिती बघून घेऊया. यामध्ये बघितलं तर पहिला आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील बारा तालुक्यांना जो आहे या ठिकाणी जे आहेत पात्र करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पांढर पांढरकवडा, मारेगाव, त्याचबरोबर या ठिकाणी बघितलं तर आर्वी आर्णी असेल, घाटंजी असेल, यवतमाळ, राळगाव, दारव्हा, नेर आणि बाबुळगाव अशा बारा तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. या बारा तालुक्यांना जो आहे या ठिकाणी विशेष जे पॅकेज आहे त्या अंतर्गत पात्र करण्यात आलेले महत्वाचे जे काही राज्य सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत, विहिरींसाठी असेल, कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी असेल, बागायतदार शेतकऱ्यांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, सर्व काही जे राज्य सरकारने जाहीर केलेली जे काही अटी आणि शर्ती आहेत या बारा जिल्ह्यांना बारा तालुक्यांना पात्र आहे. त्यानंतर बघितलं तर अमरावतीमधील धारणी, मोर्शी, चाम चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा आणि नांदगाव ख अशा सहा तालुक्यांचा समावेश आहे. वाशिममधील कारंजा, मानोरा, वाशिम अशा तीन तालुक्यांचा समावेश आहे. तर बुलढाणामधील मकलापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदूर, देऊळगाव राजा, चिखली, मातोळा आणि खामगाव अशा नऊ तालुक्यांचा बुलढाणा जिल्ह्यातील समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील अकोट, बार्शी टाकळी, तल्लोरा, बाळापूर, पातूर अशा पाच तालुक्यांचा समावेश अकोला जिल्ह्यातील आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बघितलं तर सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरो वरोरा, चिमूर, राजुरा, कोप कोरपणा, नागभीड, जीविती, गोंडपिपरी, पोभुर्णा आणि ब्रह्मपुरी अशा चौदा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर बघितलं तर वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवणी, सेलू, कारंजा अशा सात तालुक्यांचा समावेश आहे. नागपूरमधील सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, त्याचबरोबर उमरेड, कुही, कळमेश्वर आणि नंद नरखेड अशा बारा तालुक्यांचं जे आहे नागपूरमधील समावेश आहे. भंडारामधील भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली आणि लाखनी अशा सहा तालुक्यांचा समावेश आहे. गोंदियामधील गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, त्याचबरोबर देवरी, सालकेसा, सडक आणि अर्जुन सडक अर्जुनी या सात तालुक्यांचा समावेश आहे. गडचिरोलीमध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड, त्याचबरोबर सिरोंचा अशा दहा तालुक्यांचा समावेश आहे. सोलापूरमधील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, त्याचबरोबर माळशी शिरस, पंढरपूर, मंगळवेढा अशा अकरा तालुक्यांचा समावेश आहे. तर अहिल्यानगरमधील कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पार पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव आणि संगमनेर अशा तेरा तालुक्यांचा समावेश अहिल्यानगरमधील आहे. त्यानंतर पुणेमधील हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबे आंबेगाव आणि खेड अशा सात तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर कोल्हापूरमधील बघितलं तर गगनबावडा, चंदगड आणि पन्हाळा अशा तीन तालुक्यांचा समावेश आहे. सातारामधील बघितलं तर कोरेगाव, खटाव आणि माण अशा तीन तालुक्यांचा समावेश आहे. सांगलीमध्ये बघितलं तर सांगलीमध्ये तासगाव, कवठे, महाळगाव, महाकाळ, विट्टा, आटपाडी, जत, सांगली, मिरज आणि वाळवा अशा आठ तालुक्यांचा सांगलीमधील समावेश आहे. त्यानंतर बघितलं तर नाशिकमधील नाशिकमधील मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवना, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इज इगतपुरी, निफाड, सुन्नर, चांदवड आणि येवला अशा पंधरा तालुक्यांचा समावेश आहे. जळगावमधील बघितलं तर मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर आणि सावे रावेर अशा चार तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील बघितलं तर नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा आणि त्याचबरोबर आक्रणी अशा सहा तालुक्यांचा समावेश आहे. धाराशिवमधील उमरगा, धाराशिव, लोहारा, धूम, परंडा, कळंब, वार्शी वाशी आणि तुळजापूर अशा आठ तालुक्यांचा समावेश आहे. लातूरमधील बघितलं तर देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर आणि अनंतपाळ, उदगीर आणि चाकूर अशा दहा तालुक्यांचा लातूरमध्ये समावेश आहे. परभणी जिल्ह्यातील परभणी, हिंग परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, पाथरी, सोनपेठ, पूर्णा अशा नऊ तालुक्यांचा समावेश आहे परभणी जिल्ह्यातील आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी, वसमत आणि औंढा अशा तीनच तालुक्यांचा समावेश या जिल करण्यात आलेला आहे हिंगोली जिल्ह्यातील. छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव आणि फुलंब्री अशा तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर जालनामधील अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद अशा आठ तालुक्यांचा समावेश या ठिकाणी जालनामधील करण्यात आलेला आहे. त्यानंतर बीडमधील बीड, आष्टी, पातोडा, शिरूर, कासार, माजलगाव, देवराई, धारूर, आंबेजोगाई, परळी आणि वडवणी आणि केज असे अकरा तालुक्यांचा समावेश आहे. रायगडमधील माणगाव, सुपाली, मसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन अशा पंधरा तालुक्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. रत्नागिरीमधील दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमनेर, रत्नागिरींचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर ठाणे ठाणेमधील मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण अशा पाच तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हा जव्हार, मोखाडा अशा सात तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. एकूण महाराष्ट्रामधील दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. या ठिकाणी एकतीस जिल्ह्यामधील दोनशे त्रेपन्न तालुक्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, घरांचं पडझड असेल, या सर्व काही बाबींचा या ठिकाणी जे आहे नुकसान भरपाई अंतर्गत या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. ते आता आपण सविस्तर माहिती घेऊया कोणाला किती रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. राज्य आपत्ता आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत जे आहे मदतीचा दर आणि निकष याप्रमाणे असणार आहे, ज्यामध्ये आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य चार लाख रुपये या ठिकाणी वारसांना दिलं जाणार आहे. अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक जे असेल ते चाळीस ते साठ टक्के, त्या अंतर्गत चौऱ्याहत्तर हजार रुपये आणि साठ टक्क्यापेक्षा जास्त असेल तर अडीच लाख रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्यानंतर जखमी झालेल्या व्यक्ती असेल, इस्ताब दाखल म्हणजे जे झालेलं असेल एका आठवड्यापेक्षा अधिक काळ जर हॉस्पिटलमध्ये असेल तर त्यांना सोळा हजार रुपये, एका आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी जर हॉस्पिटलमध्ये राहिलेला असेल तर त्यांना पाच हजार चारशे रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. पूर्णत्व नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठी राज्य सरकार जे आहे एक लाख वीस हजार रुपये प्रति सपाट भागातील घरांसाठी आणि डोंगराळ भागांसाठी एक लाख तीस हजार रुपये या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी पंधरा टक्के या ठिकाणी रक्कम दिली जाणार आहे. सहा हजार पाचशे रुपये प्रति घर याप्रमाणे या ठिकाणी पक्क्या घरांसाठी आणि कच्च्या घरांसाठी चार हजार रुपये या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. आता झोपडी अंतर्गत जे आहे आठ हजार रुपये प्रति झोपडी या ठिकाणी मिळणार आहे. गोट्यांसाठी तीन हजार रुपये प्रति गोटा याप्रमाणे जे आहेत रक्कम दिली जाणार आहे. आता मृत जनावरांसाठी जे आहेत महत्वाचे त्यांनी काही महत्वाच्या पैशांचं या ठिकाणी जे अनावरण केलेलं आहे. यामध्ये बघितलं तर दुधाळ जनावर असेल तर सदतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर याप्रमाणे मिळणार आहे. प्रत्येक जनावरांसाठी मिळणार हे लक्षात ठेवा की एक असो, दोन असो किंवा दहा, पंधरा, वीस जनावरे जरी असेल तरी तुम्हाला या ठिकाणी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी या ठिकाणी जे आहेत बत्तीस हजार रुपये प्रति जनावरे मिळणार आहे. ज्यामध्ये बैल असेल, जे तुम्ही नांगरणीसाठी वापरत होता ते ओढ कामगार जनावरांमध्ये त्याची गिणणी केली जाते. लहान जनावरे असेल तर वीस हजार रुपये प्रति जनावर असेल. शेळी मेंढ्यांसाठी चार हजार रुपये प्रति जनावर आणि कुक्कुटांसाठी शंभर रुपये प्रति कुट कोंबडी या ठिकाणी जे आहेत दिले जाणार आहे. त्यानंतर शेती पिकांच्या नुकसानीसाठी बघितलं तर जिरायती पिकांसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत या ठिकाणी ही रक्कम दिली जाते. त्याचबरोबर आस्वादी सिंचनासाठी बागायती पिके असेल तर सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे तीन हेक्टर मर्यादेपर्यंत रक्कम दिली जाते. त्याचबरोबर बहुवार्षिक पिके असेल तर बावीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे जे आहेत प्रति हेक्टरी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत शेती पिकांच्या नुकसानीसाठी मदत दिली जाते. आता शेत जमिनीच्या नुकसानीसाठी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमिनीची गाळ काढणे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे मदत दिली जाणार आहे. दरड कोसळणे, जमीन खरडून जाणे, खेचणे, नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे या ठिकाणी मदत दिली जाणार आहे. त्यानंतर मत्स्य व्यवसायासाठी बघितलं तर मत्स्य व्यवसाय जे करणारे होते त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं निधींचं या ठिकाणी जे आहेत दिले जाणार आहे. यामध्ये बघितलं तर मत्स्य व्यवसायांसाठी बोटींची दुरुस्ती असेल, जाळी यासाठी मदत जे आहे सहा हजार रुपये. बोटींची जर अंशतः काही खराब झाली असेल दुरुस्ती करण्यासाठी सहा हजार रुपये असेल. पूर्णत्व जर बोट नष्ट झालेली असेल तर पंधरा हजार रुपये मिळेल आणि तीन हजार रुपये अंशतः झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी तीन हजार रुपये मिळतील आणि पूर्ण जर जाळी नष्ट झालेली असेल तर त्यांच्यासाठी चार हजार रुपये या ठिकाणी राज्य सरकार दिलं जाणार आहे. आता सवलती कोणकोणत्या या ठिकाणी मिळणार आहे या विशेष पॅकेज अंक अंतर्गत? सवलतीमध्ये बघितलं तर जमीन महसुलात या ठिकाणी सूट मिळणार आहे. तर या ठिकाणी सवलतीमध्ये जमीन महसुलात सूट मिळणार आहे. सरकारी सहकारी कर्जामध्ये या ठिकाणी पुनर्गठन करण्याची या ठिकाणी मागणी आहे, ते सुद्धा या ठिकाणी सवलतीमध्ये मिळणार आहे. शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुली स्थगिती एक वर्षांसाठी देण्यात आलेली, म्हणजे राज्य सरकारनं कर्जमाफी आता पुन्हा एक वर्ष करू शकणार नाही, कारण की या ठिकाणी कर्ज वसुलीला एक वर्ष स्थगिती देण्यात आलेली. ती महा वीज बिलांचं या ठिकाणी माफ करण्यात आलेले तीन महिन्यांचं आणि दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्कात या ठिकाणी माफी देण्यात आलेली आहे. हे झालं महत्त्वाच्या सवलती. त्यानंतर कृषी विभागाअंतर्गत जे यावर्षी रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते बियाणे बियाणे खरेदी करण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयेपर्यंत या ठिकाणी मदत देण्यात येणार आहे. तीन हेक्टर मर्यादेपर्यंत ही रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे या ठिकाणी ही मदत सुद्धा या ठिकाणी केली जाणार आहे. त्यासाठी आवश्यक ती कार्यप्रणाली व निधींची उपलब्धतेप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पशुसंवर्धन विभाग यांच्या अंतर्गत जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठे पशुधन असेल, लहान पशुधन असेल, कुक्कुट पक्षी मृत पावलेले आहेत, याबाबतचं शासन निर्णय सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निकष आणि दरानुसार या ठिकाणी मदत व पुनर्वसन विभागातून या ठिकाणी अनुदेय राहील. याबाबतची कारवाई जिल्हा स्तरावर या ठिकाणी प्रचलित निकषानुसार या ठिकाणी उपलब्ध असलेल्या पुणे प्राधिकरण सुविधेनुसार या ठिकाणी तातडीने करण्यात येणार आहे. आता मत्स्य व्यवसायासाठी सुद्धा या ठिकाणी जे आहेत जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मच्छीमार जाळी असेल, मत्स्यबीज असेल, मत्स्य बोटींचं नुकसान झालेलं असेल त्याबाबतचं शासन निर्णयानुसार या ठिकाणी मदत देण्यात येणार आहे. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस मध्ये एक निषेध ठरवण्यात आलेलं होतं आणि त्याच निष्का अंतर्गत या ठिकाणी ही मदत दिली जाणार आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत सुद्धा या ठिकाणी अतिवृष्टी नुकसान अतिवृष्टी व पुरामुळे ज्या काही नुकसान जमिनीचं खरडून गेलेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी नुकसान दिले जाणार आहे. पण या मदती व्यतिरिक्त रोजगार हमी योजनेअंतर्गत मार्फत शेतकऱ्यांच्या शेतजमिनीची लागवड योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त तीन लाख रुपये प्रति हेक्टर या मर्यादेपर्यंत दोन हेक्टरपर्यंत जवळपास पाच लाख रुपये या ठिकाणी अनुदेय राहील. याबाबतची संवितरण कार्यपद्धती मार्गदर्शक रोजगार हमी योजना विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. यासाठी रोजगार हमी योजना मनरेगा विभागामार्फत आवश्यक ती निधीबाबतची कारवाई या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर रोजगार हमी विभाग यांच्या अंतर्गत विहिरीमध्ये जर जे तुमची विहीर असेल ती दुरुस्तीसाठी या ठिकाणी तीस हजार रुपये प्रति विहीर याप्रमाणे सुद्धा या ठिकाणी लाभ जे आहे राज्य सरकार देण्यात येणार आहे. त्यासाठी सुद्धा या ठिकाणी निधींचं या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर पायाभूत सुविधा, आता अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या खालील विभागांतर्गत तातडीने व आवश्यक कामांसाठी दहा हजार कोटी रुपयांचं विशेष पॅकेज म्हणून प्रशासकीय, तांत्रिक आणि आर्थिक बाबींसाठी या ठिकाणी संबंधित विभागाने नियोजित आणि वित्त विभागाच्या मान्यतेने स्वतंत्रपणे कारवाई करण्यात येणार आहे. ज्यामध्ये ग्रामविकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग आणि ऊर्जा विभाग यामध्ये अतिवृष्टी, पूर पुरामुळे प्रभावित आणि घोषित तालुक्यावरील उपाययोजना अंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस जून ते ऑगस्ट ऑक्टोबर यासाठी लागू राहणार आहे आणि संबंधित जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार या ठिकाणी प्रसिद्धी देण्यात येणार आहे. आता एन डी आर एफच्या निकषानुसार जे काही मदत असेल ती सुद्धा आता मिळणार आहे. आता ई के वाय सी, आता अनेक शेतकऱ्यांचं महत्वाचं पॉईंट होतं की ई के वाय सी आम्हाला करावी लागणार आहे का? ई के वाय सी शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती डी बी टी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्या मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी डी बी टीद्वारे मदत मिळवण्यासाठीच्या आवश्यक ई के वाय सी प्रक्रियेला या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला ॲग्रीस्टॅकचे एक रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल, तर त्यानंतर या ठिकाणी तुमचं लाभ या ठिकाणी मिळणार आहे. लाभार्थ्यांना मदत वाटपांची कारवाई पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांची यादी व मदतींचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तालुका स्तरावर आणि गाव स्तरावर सुद्धा यादी प्रसिद्ध होणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर एकतीस जिल्ह्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांना या ठिकाणी जे आहेत ही मदत मिळणार आहे. आता महत्त्वाचं होतं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, ज्या काही तुम्हाला माहिती समजलेली नसेल ते कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून मी पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.